ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पनवेल महापालिकेचा उपक्रम, आता प्रभागनिहाय फिरता पशुवैद्यकीय दवाखाना. पनवेल महापालिकेच्या हद्दीतील प्राणी आणि पशुपालकांसाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून महापालिकेच्या वतीनं पशुवैद्यकीय फिरता दवाखाना सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाचा उद्देश प्रभागानुसार सेवा पुरवून प्राण्यांच्या आरोग्याचा दर्जा उंचावणे हा आहे. महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमांतर्गत लहान मोठ्या प्राण्यांवर प्राथमिक उपचार, लहान शस्त्रक्रिया, रेबीज प्रतिबंधक लसीकरण, आरोग्य शिबिरे आणि वैद्यकीय सल्ला दिला जाणार आहे. यामुळे शहराच्या दुर्गम भागामध्येही पाळीव तसेच भटक्या प्राण्यांसाठी आरोग्यसेवा सहज उपलब्ध होणार आहे.
नवीन पनवेलमधील मोदी येथील प्राणी निर्बीजीकरण केंद्रामध्ये भटक्या श्वान व मांजरीचे निर्बीजीकरण, शस्त्रक्रियेनंतरची निगा व प्राथमिक औषधोपचार देखील करण्यात येणार आहे. या फिरत्या दवाखान्यासाठी प्रभागनिहाय वेळापत्रक तयार करण्यात आलं असून त्यानुसार सेवा दिली जाणार आहे. या उपक्रमामुळे महापालिका क्षेत्रातील पशुपालकांना आपल्या प्रभागातच दर्जेदार वैद्यकीय सेवा मिळणार असून अनेक पाळीव व भटक्या प्राण्यांना थेट लाभ होणार आहे. हा उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात येत असून नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा, असं आवाहन पनवेल महापालिका आरोग्य विभागाचे उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते यांनी केलं आहे.